नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. गवळ्याची पोर मी, परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी, किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. गवळ्याची पोर मी, परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी, किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. सासू माझी रागीट भारी, येऊन मारील गालावरी, नणंद माझी खटाळ भारी, चुगल्या करी घरोघरी. पतीचा तो राग भारी, रागवेल माझ्यावरी, गोकुळच्या त्या नर नारी, चर्चा करती घरोघरी. वेड्यापरी वागू नको कान्हा, वेड्यापरी वागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. गवळ्याची पोर मी, परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी, किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. मध्यरात्री मागील दारी, चोरावानी घुसतो घरी, खिडकी तोडी मडके फोडी, दही दूध चोरी करी, चाळे करी पोरापरी, नजर नाही याची बरी. काय सांगू आता याला, रीत नाही याची बरी. वेशीला टांगू नको लाज, वेशीला टांगू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको.
कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी नादी माझ्या लागू नको. किती समजावू मी किती तुला सांगू मी खोडी माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कसं याला समजावू काही मला समजेना, अगं यशोदे बाई तुझा कान्हा ऐकेना. कारण काही नसताना खोड्या करी हा कान्हा, पुरे झाले चाळे कान्हा विनविते पुन्हा पुन्हा. वाकडा टाकू नको पाय वाकडा टाकू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी किती समजावू मी खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. धन्यवाद.